अ, छत्रपती संभाजीनगर शहर जिल्ह्याचे माजी खासदार आणि aimim पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांच्याकडून जे आहे तर एका समाजाबद्दल हरिजन शब्द हा वापरण्यात आलेला होता आणि त्यानंतर पाहिलं आपण तर अ, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आता तेवीस तारखेला त्यांच्या विरोधात मोर्चा देखील काढण्यात येणार आहे आणि सगळे कार्यकर्ते आहेत जे मोर्चा काढणार आहे. आणि सध्या आपल्यासोबत त्यांच्या <clears throat> ते काय मागण्या, नेमक्या मागण्या प्रतिक्रिया काय, अ, मोर्चाची वेळ तुमच्यावर आलेली आहे, नेमकं काय अ, महत्त्वाची आहे?
imtiaz jaleel यांना मागच्या खेपेला दोन वेळेला बौद्ध समाजाने एकदा या संसदेमध्ये निवडून पाठवलं, त्यानंतर दुसऱ्या वेळा विधानसभेमध्ये निवडून पाठवलं. त्यावेळेला त्यांना समाज हा चालला, पण आता कालांतराने काय झालं, समाजासाठी त्यांनी काही काम न केल्यामुळं समाज ना नाराज होता. त्यांना मतदान न झाल्यामुळं त्यांनी बौद्ध समाजावर राग करण्यासाठी वार सातत्याने हा प्रयत्न केला. बौद्ध समाजात शिकलेला जो तरुण उद्योजक आहे, जो पायावर उभा राहण्याचा प्रयत्न करतोय, ज्यासाठी शासनाने सात कोटीची स्कीम बनवलेली आहे, तर ह्या ज्या जे लोक तरुण उद्योजक तयार होत आहेत त्यांना तो गँग शब्द त्यांनी वापरला. हा एक ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्यांच्यावर होतो. दुसरं, ह्याच imtiaz jaleelनी सात वेळा या ठिकाणी, अ, पत्रकार परिषदेमध्ये ज्या ज्या शब्दाला शासनाने, अ, बंदी घातलेली आहे, सुप्रीम कोर्टाने बंदी घातलेली आहे, कायद्यानुसार तो शब्द उच्चारणं हा गुन्हा आहे, पनिशेबल ॲक्टिव्हिटी आहे. कारण imtiaz jaleel हे शिकलेले अ-, असून या, अ, संभाजीनगरचे खासदार राहिलेत, आमदार राहिलेत, त्यांना माहिती आहे की हरिजन शब्द उच्चारणं हा गुन्हा आहे. तरी देखील त्यांनी जाणीवपूर्वक एकदा दोनदा नसून सात वेळा पत्रकार परिषदेमध्ये तो शब्द उच्चारला.
जाणीवपूर्वक शब्द वापरला आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय, त्यांनी हे सगळे आरोप जे फेड त्यांनी पत्रकार परिषदेतून फेटाळलेले आहे, कारण की हा जो शब्द माझा नाही आहे, हा शब्द जे, अ, ब-, सरकारी कागदानुसार आलेला आहे आणि कारवाई करायची तर कलेक्टर यांच्यावरती कारण द्यावे असं देखील त्यांनी सांगितलंय. कशा बघता याकडे?
मुळामध्ये imtiaz jaleel जे आहे ते धर्मांतरित मुसलमान आहे, म्हणजे त्यांची जी मानसिकता आहे ती उच्चवर्णीय आहे आणि जे बौद्ध समाज आहे, अनुसूचित जातीचा समाज आहे, त्यांच्याबद्दल त्यांच्या मनात एक आकस आणि द्वेष आहे. कारण की त्यांचा जो बोलण्याचा स्टाईल आहे, मी बाप आहे, मी असा आहे, मी तसा आहे, माझ्या घरावर जर आले तर मी यांना म-, म्हणजे त्यांना बौद्ध समाजाबद्दल जो चीड आणि आकस आहे ही एक उच्चवर्णीय त्या काळातले जे जातीवादी लोक होते आणि आजच्या काळातले जे धर्मांध लोक आहे ती imtiaz jaleel आहे. आणि imtiaz jaleel ज्या पद्धतीने आमच्या समाजाबद्दल जातीय भावने भावनेनं जे, अ, बोलत आहे, कारण आमच्या आर्थिक प्रगतीवर, आमच्या उद्योगावर त्यांना म्हणजे त्रास होत आहे. याचं सगळं कारण एकच आहे की imtiaz jaleel सारखा जातीवादी मनुवादी मानसिकतेचा माणूस हा धर्मांध आहे म्हणून असं करतोय.
होतं. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे, कारण की तुम्ही स्वतः, अ, ज्यावेळेस ही वंचितची आणि, अ, एम आय एमची युती होती त्यावेळेस, अ, आंबेडकरी हा, अ, विचाराचा नेता निवडून आला पाहिजे यासाठी तुम्ही स्वतः झेंडे घेतले, तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचला, पण आता त्यांच्या विरोधात तुम्ही उभा राहताय.
खरं तर मला आजही आठवतं की लोकसभेच्या निवडणुकीच्या एक दिवस पूर्वी मी माझ्याच घरी प्रांगणामध्ये आंबेडकरी चळवळीतील दोनशे युवकांचं भोजनाचा कार्यक्रम ठेवून पदरातले पैसे घालून आणि जो कोणी रिक्षा चालवत असणारा युवक असेल तर त्यांनी स्वतःची रिक्षा imtiaz jaleelच्या बूथवर नेण्यासाठी योजना आखलेली, असा सगळी रूपरेषा आंबेडकरी युवक तरुणांनी त्यावेळेस भूमिका घेतलेली होती. स्वतःची घरची भाकरी खाऊन त्यांना निवडून आणण्याचा एक मोठा असा कळसच बांधला होता आणि तो कळस आम्ही निवडून आणला होता. परंतु imtiaz jaleelांचा जर विषय असेल तर आपण सातत्याने बघत असेल की त्याच्या खरी पोटकळीची जी आहे की अनेक वर्षानंतर सामाजिक न्याय खातं हे आंबेडकरी समाजाचं नेतृत्व करणारं माननीय संजयजी शिरसाटकडे यांच्याकडे आल्यामुळे ह्या समाजाला मोठा उद्धार या ठिकाणी होणार आहे. केवळ सात कोटीचीच योजना नव्हे तर सारथी असेल, बार्टी असेल, शिष्यवृत्ती असेल, आता ह्या समाजापर्यंत पोहोचतील. इथला विद्यार्थी पोषक बनणार, इथला उद्योजक पोषक बनणार आणि ही पोटसूळ त्याला भेटली. आणि एक मला जाणीवपूर्वक आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, त्यांनी मागच्या वेळेला जो सामाजिक न्याय मंत्र्यांचा शेंद्र्याच्या औद्योगिक विकास मंडळाच्या भूखंडाबाबत जे बोलणं केलं होतं, कोणत्या सक्षम अधिकाऱ्याला त्यांनी एम I D सीचा प्रश्न विचारला, कोणता सक्षम अधिकारी त्या ठिकाणी होता? खरं तर भूखंड इथं बसलेला सगळेजण व्यक्ती मागू शकतो, तो त्याचा अधिकार आहे. महामंडळाच्या ज्या काही योजना आहेत, प्राधान्य सदराखाली वीस कोटीची तरतूद किंवा एफ डी आय योजना, ज्याला फॉरेन डेलिगेशन इंडस्ट्री असं म्हटलं जातं, त्या याच्यामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण सहभाग घेऊ शकतो. नियमानुसार महामंडळ ठरवेल कोणाला भूखंड द्यायचा. परंतु imtiaz jaleel हे जर आपल्या खा-, माजी खासदारकीचा किंवा जो काही सदस्य होते याचा जर फायदा गैरफायदा घेऊन दबाव तंत्र आणत असतील तर आम्ही आंबेडकरी संविधानिक पद्धतीने लढणारे व्यक्तिमत्व आहोत. आणि खरं तर ही भाषा आम्हाला बाबासाहेबांनी दिली, संविधानाने दिली. मी तर त्यांना अशा छिचोऱ्या माणसाला छिचोरी पद्धत आम्हालाही येते आणि त्या छिचोऱ्या पद्धतीवर जर त्यांनी आणलं तर त्याचं प्रत्युत्तर त्या पद्धतीने आम्ही
प्रत्युत्तर द्यायला भेटेल. अ, मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आपण जर पाहिला तर नेमकं, अ, अ, सं-, मंत्री संजय शिरसाट यांच्यावर आरोप केलाय, ते हरिजन शब्द वापरलाय म्हणून तुम्ही, अ, रागात आला की समाजावर शब्द वापरलाय म्हणून आज तुम्ही रस्त्यावर उतरताय. तर दुसरे महत्त्वाचा प्रश्न माझा अजून एक असा आहे, ज्या वेळेस दोन वेळेस समाज कल्याणचा म-, अ, मंत्री हे जो निधी जो तिकडे वळवण्यात आलेला होता, मात्र त्यावेळेस समाज रस्त्यावर उतर-, उतरला दिस-, दिसला नाही उतरताना.
हे बघा, ह्या दोन वेगवेगळ्या बाबी आहेत. imtiaz jaleel यांचा जो मीडिया ट्रायलचा प्रवास आपण जर बघितला तर तो शिं-, संजय शिरसाट यांच्यापासून सुरू झालेला होता. तिथपर्यंत समाज त्या सगळ्या प्रक्रियेतून लांब होता, कारण की तो राजकीय वाद होता. imtiaz jaleel काय वैयक्तिक आरोप करतात किंवा आर्थिक भ्रष्टाचाराचे करतात, तो त्यांचा भाग होता, समाजात इन्व्हॉल्वमेंट नव्हता. परंतु संजय शिरसाटावर बोलता बोलता imtiaz jaleel अनुसूचित जातीवर आणि बौद्ध समाजावर कधी घसरले हे त्यांनाही कळालं नाही आणि बेछूटपणे त्यांनी आरोपांची शृंखला चालू केली. बाळासाहेब आंबेडकरांच्या युतीला दूध जाळणं म्हटलं असू द्या, आम्हाला गँग म्हणू म्हणू द्या, आंबेडकरी चळवळीचे आंदोलक हे त्यांचा बाप काढणं म्हणू द्या, आमची पाच हजार अवकात काढणं म्हणू द्या, की माझ्या घरी आले तर मी तुम्हाला दाखवून देतो, पोलिसांना श्रद्धांजली अर्पण करतो. तर ही गुर्मी, ही उर्मी मानसिक असंतुलन बिघडण्याचे ते लक्षण आहे. आणि ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की सन्माननीय शिरसाट साहेब असतील त्यांच्या आरोपांना भीक घालत नाहीत, त्यातून ते उद्विग्न झाले. मग आता चिडलेल्या आग्यामोळासारखा त्यांनी आंबेडकरी समाजावरती आरोप करणं सुरू केले.
आणि म्हणून आज साहजिक आहे की ज्यावेळेस आमच्या समाजावर कुणीही बोलेल, तो कोणी असू द्या, समाज रिॲक्शन देणार. आणि म्हणून आज समाज मुस्लिम समाजाला नाही, फक्त एकमेव imtiaz jaleel जे आहेत, जे बेछूटपणे जाती आरोप करतायत आणि जाणीवपूर्वक करतायत, त्यांच्या विरोधात हा रोष आहे आणि तो व्यक्त होणारच. त्याला वेगळं स्वरूप देण्याचं काही कारण नाही.
बरोबर आहे. अ, आता सगळं तुम्ही सगळ्यासोबत उतरलाय, ह्या मोर्चामध्ये स्वतः मंत्री संजय शिरसाट हे अ, सहभागी होतील का?
ते त्यांचा प्रश्न आहे, ते आम्ही सांगू शकत नाही.
सोबत उतरलाय, ह्या मोर्चामध्ये स्वतः मंत्री संजय शिरसाट हे अ, सहभागी होतील का?
ते त्यांचा प्रश्न आहे, ते आम्ही सांगू शकत नाही. जातीच्या जातीचे आम- मंत्री व आमदार म्हणून येऊ शकतात ते, परंतु imtiaz jaleel हा सातत्याने हरिजन हरिजन शब्दाचा वापर करतोय. त्याला पोलीस या औरंगाबाद शहराचे संभाजीनगरचे पोलीस अटक करत नाही. त्याला तुरंत अटक झाली पाहिजे, कारण की एक एज्युकेटेड खासदार असून तो सातत्यानं बुद्ध धर्माला कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आमची एवढीच मागणी आहे का त्याला ताबडतोब त्याच्यावरती त्याला अटक झाली पाहिजे. आणि तेवीस तारखेला आम्ही मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने मोर्चा काढणार आहोत.
मोर्चा काढणार. सर, दुसरा एक प्रश्न आहे, अ, समाज बांधव त्यांच्यासोबत देखील आहे आणि त्यांच्यासोबत ते सुद्धा तुमच्यासोबत दिसून येते. समाज म्हणून आरुंबासोबत या ठिकाणी दिसतात, पण मात्र इतर जण दिसत नाही, म्हणजे त्या ते, अ, imtiaz jaleel यांच्यासोबत सहकार्य अजून ते समाजात आहे.
ते आता ते पण ह्या शहराचे माजी खासदार राहिलेले आहेत. मग दोन चार कार्यकर्ते असतील तर त्याचा काही फरक पडत नाही, कारण की सर्व संभाजीनगरचे आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते नेते ह्या मोर्चासोबत आणि आमच्यासोबत आहेत आणि समाजासोबत राहतील. आणि तिकडे दोन तीन जर त्याच्याकडे असतील इम्तियाज जलीलकडे, त्याचा काही फरक पडत नाही मोर्चाला. आणि ते आणि ते पक्ष म्हणून त्यांच्यासोबत असेल, त्यांचा आमचा काही संबंध नाही, ते पक्षाचे
सदस्य
बरं, सदस्य.
सदस्य आहे.
शेवटचा शब-, शेवटचा प्रश्न आहे माझा, किती संख्येनं हा मोर्चा निघणार आहे?
लाखोच्या संख्येनं हा मोर्चा निघणार आहे. पूर्ण मराठवाड्यातून नव्हे तर पूर्ण राज्यातून लोक आम्हाला संपर्क करतायत महाराष्ट्रातून या स- इम्तियाज जलीलच्या विरोधामध्ये मोर्चात सहभागी होण्यासाठी. आम्ही त्यांच्याशी कॉर्डिनेट करतोय. फार लो- मोठ्या संख्येने मोर्चा ना भूतो न भविष्यती ज्या संभाजीनगर शहरामध्ये निघाला नाही असा मोर्चा या ठिकाणी निघेल.
निश्चित आपण जर पाहिलं तर आता नेमकं आता येणारी तेवीस तारीखच या ठरवेल की नेमका हा मोर्चा कशा पद्धतीने निघणार आहे आणि किती मुलं, अ, संख्येनं हा मोर्चा निघेल. मात्र तत्पूर्वी जर imtiaz jaleel यांनी जर, अ, समाज माध्यमावरती येऊन जर एका विशिष्ट समाजासमोर जर येऊन सॉरी हा शब्द जर वापरला तरी देखील मोर्चाकडे असे देखील पत्रकार परिषद या ठिकाणी झालेला आहे. मात्र महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की दोन जागी जे आहेत imtiaz jaleel यांच्यावरती अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. हा मोर्चानंतर आता काय त्यांच्यावर कारवाई होती का, त्यांना अटक होती का, हे देखील पाहणं तेवढंच आता महत्त्वाचं ठरणार आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.